एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धामध्ये तत्कालीन बेसावध नेतृत्वामुळे भारताचा पराभव झाला. देश निराशेच्या गर्तेत जातो की काय असे वातावरण असताना मृगेंद्राचे धैर्य, ईश्वरावरील श्रद्धेतून लाभलेले सामर्थ्य यांनी संपन्न लक्षावधी स्त्री पुरुष येथील पददलितांविषयीच्या अपार करुणेने प्रेरित होऊन जेव्हा देशाच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत संचार करतील व मुक्तीचा, सेवेचा, सामाजिक जागृतीचा आणि एकतेचा संदेश पोचवतील, तेव्हा हिंदुस्थानच्या पुनरुत्थानाची पहाट उजाडेल. या स्वामी विवेकानंदांच्या विचारांनीच राष्ट्र समर्थ होणार होते. त्यासाठी काही एक अधिष्ठान स्थापन होणे आवश्यक होते. म्हणूनच स्वामी विवेकानंद जेथे तीन दिवस आणि तीन रात्र अखंडपणे ध्यानस्थ होते, त्या कन्याकुमारी येथील शिळेवर विवेकानंद शिला स्मारक स्थापन करण्याचे ठरले. याची कुणकुण लागली तेव्हा ख्रिश्चनांनी खोट्या कथा रचत या जागेवर आपला दावा ठोकला. शिला स्मारक उभारणीतील अशा विघ्नांवर मार्ग काढण्याचा प्रश्न जेव्हा तत्कालीन सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या समोर आला, तेव्हा याकामी नियुक्ती करावी असे एकच नाव त्यांच्यासमोर आले, ते होते एकनाथजी रानडे यांचे. कारण अशक्य वाटणारे काम शक्य करून दाखवणारे अशी एकनाथजींची ख्याती होती. तामिळनाडूच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी तर जाहीरच करून टाकले की मी या जन्मात तरी या शिळेवर स्मारक करण्यास परवानगी देणार नाही, हवे तर कन्याकुमारीच्या किनाऱ्यावर स्मारक बांधा. परंतु एकनाथजींनी अशा सर्व विघ्नांचा अविरत सामना केला. या कार्यासाठी सज्जन शक्ती जागृत झाली. घराघरातून वर्गणी संकलन करण्यात आले आणि आज त्याच शिळेवर उभे असलेले स्वामी विवेकानंदांचे भव्य स्मारक पाहिले की एकनाथजी म्हणजे मूर्तिमंत कर्मयोग होता याचीच प्रचिती येते.
तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.